नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेली विधानसभा पार पडल्यापासून साकूर पठार भागात माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा पराभव झाल्यापासून अनेक लोक, नवीन कार्यकर्ते, विरोधी पक्षी कार्यकर्ते, आमदार किंवा येऊन या ठिकाणी म्हणतायत की साकूर पठार भागाला पाण्यापासून वंचित कोणी ठेवलं, त्याचं पाप कोणी केलं, हे सगळं नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माथ्यावर ढकलून दिलं जाते.
साकूरच्या रस्त्यांवर रंगलेली एक रंगीत मिरवणूक.
पण खरी वस्तुस्थिती तशी नाही आहे. जे लोकांनी थोडा अभ्यास करा की पंच्याहत्तर वर्ष झाले स्वातंत्र्य होऊन आणि त्या काळातील सुरुवातीचे आमदार आणि मंत्री माननीय विजय खताळ साहेब आणि कोले काळे हे त्या काळचे नगरचे मुरब्बी राजकारणी यांच्या काळात मोरवाडी या ठिकाणी अहमदनगर नांदूर खंदरमाळच्या अहमदनगर जिल्ह्यातील मोरवाडी या ठिकाणी मुळा डॅम हे धरण मंजूर झालं होतं. परंतु खऱ्या अर्थानं विजय खताळ साहेब जर यांनी लक्ष घातलं असतं ते धरण नांदूर खंदरमाळच्या मोरवाडी या ठिकाणी झालं असतं. परंतु खऱ्या अर्थाने त्यांनी पाप केलं आणि ते धरण काळे आणि कोळे यांच्या दबावाखाली जाऊन नांदूर या ठिकाणी गेलं, बारागाव नांदूर या ठिकाणी गेलं. परंतु गेली चाळीस वर्षाच्या काळामध्ये नामदार बाळासाहेब थोरात साहेब आमदार राहिले, मंत्री राहिले, पण त्यांनी कधीही असा उल्लेख केला नाही. त्यांना जे कामं करायचे होते त्यांनी ते करीत राहिले. साधारणपणे त्यांनी पठार भागाचा दौरा करत असताना त्यांच्या जोडी क कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब आणि बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे आमचे मातृत्व मातृतुल्य भाऊसाहेब संतोषजी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये मुळा नदीवर सर्व कोल्हापुरी बंधाऱ्यांचे काम त्यांच्या मार्गदर्शनातून झाले. खऱ्या अर्थानं खरा विकास जो काही पठार भागात झाला असेल तर पंधरा वर्ष बाळासाहेब थोरात आमच्या पठार भागाला आमदार लाभले आणि तिथपासून झाला. कालचंही पोरगं उठतं आणि चाळीस वर्ष बाळासाहेबांनी काय केलं असं म्हणतं. खऱ्या अर्थाने जे पोरगं बोलतं त्याला माहिती आहे की त्याचं वय किती आहे. आणि बाळासाहेब थोरात साहेब हे संगमनेरचे चाळीस वर्ष आमदार होते, नव्हते असे नाही, परंतु ते साकूर पठार भागाचे आमदार नव्हते. त्या काळात साकूर पठार भाग असा होता की पंचायत समितीला संगमनेर, जिल्हा परिषदला अहमदनगर, लोक विधानसभेला अकोला आणि लोकसभेला नाशिक असा हा पठार भाग आणि विकासापासून वंचित राहिला. आणि पंधरा वर्षापासून साहेब आमदार झाले आणि खऱ्या अर्थाने विकासाची चालू झाले. पंधरा वर्षापासून साहेबांना जेवढं करता आलं तेवढं त्यांनी केलं.
आणि खऱ्या अर्थानं मोरवाडी धरण हे होणार नाही. मी गेली दोन वर्षापासून त्या मुळा नदीच्या पाण्यावर अभ्यास करत असताना मला जी जी माहिती मिळाली ती माहिती मी आमदार बाळासाहेब थोरात साहेब मंत्री असताना त्यांना सांगितलं की साहेब मोरवाडीचा हा धरणाचा विचार करू नका. त्यांनी ते प्रयत्न केला. मी त्यांच्याशी बोललो का साहेब ते धरण होणार नाही, कारण ती चूक जी चूक केली ती विजय खताळ साहेबांनी केलेली आहे आणि ती तुम्ही को कधी कोणापुढे बोलून दाखवली नाही. परंतु आज कोणालाही काही अभ्यास नसताना काल परवाचे झालेले पुढारी आणि आज जिल्हा परिषद डोळ्यासमोर ठेवून करणारे वाक्य प्रत्येकाला असं वाटतं की मी मोठा कार्यकर्ता आहे, परंतु बाबा ठीक आहे, तुम्ही समाजासाठी भरपूर केलं आहे. मी पाहतोय साकूर फाटत पठार भागातील आता काही जे नेते कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी काम केलं, केलं नाही असं नाही, परंतु त्यांच्याबरोबर मीही तेवढंच काम केलेलं आहे.
D S news ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
मी मुळा नदीचा पठार भागाला जो पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अभ्यास केला त्याच्यावर मी पूर्णपणे विचार केला आहे. आणि मी काल एक बातमी ऐकली की ते कोणते हे बंधारे बांधायचे, साहेब ते बंधारे जे बांधणार आहेत ना ते सुद्धा आत्ताचे जे क्युटीआर आहेत ना याच्यापेक्षा मोठाले होणार नाहीत. आत्ताचे क्युटीआर जर पूर्ण भरले तर शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचतं. मुळा नदी काठचे जे शेतकरी आहेत त्यांच्या बांधापर्यंत क्युटीआरचं पाणी पोचतंय. आणि मग तुम्ही जे बांधारे बांधणार आहेत खऱ्या अर्थाने ते बांधारे त्या क्युटीआरपेक्षा तुम्ही मोठे बांधू शकत नाही. हा माझा ग्राउंड लेवलचा अभ्यास आहे. मी माननीय आत्ताचे जे आमदार आहेत खताळ पाटील साहेब, खरोखर तुम्ही तरुण आहात, तुमची काम करण्याची क्षमता भारी आहे, परंतु अभ्यास करून काम करा असं माझं म्हणणं आहे. मी तुम्हाला सल्ला देण्यात परत मोठा नाही आहे, परंतु मी जेव्हा पठार भागात फिरत असतो मुळा नदी काठचा मी दोन वर्षापासून अभ्यास करतोय, परंतु जर खरोखर मुळा साकूर पठार भाग जर सुजलाम सुफलाम पाण्यापासून तुमच्या पाच वर्षाच्या काळात तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही जो आपल्या साकुरामध्ये साकूर गावाच्या शेजारी असणारी शे शेंडेवाडी आणि या शेंडेवाडीमध्ये दिलेली साठ एकर जमीन त्या पिंपळगाव सा खांडसाठी दिलेली आहे.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
काल तुमच्याबरोबर लामटे साहेब होते, मी पण पाहिलं, परंतु ती साठ एकर जमीन का दिली? कारण तिच्या मागचा हेतूच तो होता की पिंपळगाव खांडपासून ते पा मांडव्यापर्यंतची जी गावं आहेत ते पूर्ण पाण्याच्या क्षमते येण्यासाठी आहेत. आणि आत्ताही पिंपळगाव खांडचं धरण, या धरणातून फक्त एक रब्बीचं आमंत्रण सोडण्यात सोडण्याची मंजुरी आहे साहेब. तुम्ही याच्यावर अभ्यास करा. तुम्ही त्या पाणी संदर्भात जे अधिकारी आहेत त्यांच्याशी माझ्या पण बैठका चालू आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोला. ॲक्च्युली त्याच्यातलं जे राखीव पाणी दुसरं रोटेशन सोडलं जातं ते ते लोकांसाठी नाही आहे. आणि आपलं डोळासणं असेल, कर्जुले पठार असेल, हे जे पठार भागचे सावर्ग घुले असेल, या तालुक्यातील गावांना पाणी मिळण्यासाठी पिंपळगाव खांडचंच पाणी येऊ शकतं. तुम्ही बाकी किती बॅरेल बांधले किंवा काही बांधलं तर हे स्वप्न सगळे अधुरे आहेत. जलसंपदा मंत्री विखे पाटील आहेत, त्याच्यानंतर ते कोणतं कोणतं एक गेटचं मध्ये अजित पवार साहेबांनी दिलं होती मंजुरी, त्यानुसार ते काम करावं. पिंपळगाव खांड धरणाची उंची वाढवा अथवा काहीतरी करून पिंपळगाव खांडमध्येच आपण साकूर पठाराला सुखी करू शकतो. आणि मी या निमित्ताने तालुक्याचे आमदार खताळ साहेबांना एक विनंती करतो, तुम्हाला खरोखरच इलेक्शन म्हणून नाही, पण तुम्हाला जर खरोखर इच्छा वाटत असेल की साकूर पठार भागाला तुमच्या हाय पाच वर्षाच्या कालामध्ये पाणी द्यायचं असेल तर तुम्ही फक्त बाकी बॅरेल वगैरे करून त्यांना पाणी पोहोचणार नाही याचा अभ्यास मी केलेला आहे, तुम्हीही करा. परंतु जर पिंपळगाव खांड या धरणात जर शेंडेवाडी येथील साठ एकर जमीन दिलेली आहे आणि त्याच्यातली अजून जे पाणी साठा झाला आहे त्याच्यातली हे अजून शिल्लक जमीन आहे, जर साधारणपणे एक ते दीड मीटर जर पिंपळगाव खांड धरणाची उंची वाढवली जर साकूर पठार भागाला आणि संपूर्ण जे पिण्याच्या पाण्याची योजना आहे याच्यावर व्यवस्थित काम करता येईल. परंतु आपण हे सगळं करत असताना अमक्याने हे केलं नाही, तमक्याने ते केलं नाही, हे करण्यापेक्षा आपण काम करावं. कारण आम्हालाही माहिती आहे, आम्ही दोन तीन वर्षापासून मी उपोषण करून त्याच्यावर अभ्यास केला आहे. मीही त्या जलसंधारण मंड मंडळाच्या लोकांशी भेटीगाठी घेतोय, पण त्यातून एक निष्पन्न झालेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मोरवाडीचं धरण होणार नाही.
D S news twenty फोरसाठी अश्विनी गिरी, अहिल्यानगर.
आणि तुम्ही आता जे नियमित केलेलं सर्वे आहे जरूर करा, परंतु आत्ताचे जे चार केटीआर आहेत त्या केटीआरपेक्षा तुम्ही मोठे बॅरियर बांधू शकत नाही, कारण ते केटीआरचे पाणी पूर्ण केटीआर अडवल्यानंतर शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाते. त्याच्यापासून जर एक मीटर दीड मीटरची जरी उंची वाढवली तर शेतकऱ्यांच्या पाण्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी पाहिजे ते शेती त्या पाण्याखाली जाणार आहे, मग ते बांधून काय उपयोग होणार आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो, मला याच्यावर कोणाची टिप्पणी किंवा काही करायची नाही, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही आहे, परंतु आम्ही जे हलापेष्टा सहन करतोय, आमच्या हक्काचं पाणी आहे. पिंपळगाव खांडच्या धरणासाठी तालुक्यातील पठार भागातील जमीन दिलेली आहे, त्या बांधकामासाठी जांभूळ त्या ठिकाणी वाळू दिलेली आहे. आणि त्यावेळेस माननीय पिचड साहेब हे म्हटले होते की तुमचाही त्या समावेश के केला जाईल. पुढे पुढे काही कालांतराने साकूर पठार भागातील काही नेते, काही कार्यकर्ते आणि पिचड साहेब यांच्यात काही वाद निर्माण झाला आणि त्या वादातून खऱ्या अर्थाने चार केटीआर पाण्यापासून वंचित ठेवले गेले. पण मी खताळ साहेब आणि पिचड साहेब सॉरी आपले विखे पाटील यांनाही सांगतो की तुम्ही लामटे साहेब आणि सगळे बसून तुम्ही ह्या चार का चार केटीआर त्याच्यामध्ये आम्हाला एक फक्त एक जे जानेवारीचं आमंत्रण येणार ना तेवढेच फक्त आमचे जेवढे रिकामे टाके होतील तेवढेच भरून द्या, आम्ही सुखी होऊ. बाकीचा कोणताही प्रकल्प यशस्वी होणार नाही. आणि जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांना निवड गोलथापा देऊ नका, कारण ते होणार नाही याची मी पूर्णपणे चौकशी केलेली आहे. तरी आपण लोकांच्या सोयीनुसार पाच वर्ष जे काम काय करायचं असेल ते फक्त पिंपळगाव खांड धरण याच्यामध्ये चार केटीआरचा समावेश करा आणि तेही काम लवकर होईल. पण तुमचे आरक्षण, संरक्षण, बिरक्षण याच्यामध्ये पाच वर्ष निघून जातील आणि काम होणार नाही. आणि तुम्ही दिलेला करत करून खताळ साहेब, तुम्ही दिलेला शब्द पूर्ण होणार नाही, पण तुम्हाला तुमचा शब्द जर पूर्ण करायचा असेल तर तुम्ही पिंपळगाव खान धरणावरच अभ्यास करून हे चार चार क्युटियर त्याच्यामध्ये सा समावेश करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.